तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आज पहिली आंघोळ आहे. पहाटेच आंघोळ्या झाल्या सगळ्यांच्या. आणि तुम्हाला सांगतो, दारात परत आता सडा टाकायचा चालू आहे. मोटर चालू केली आपण आता, तुरीवर दार धरायची ती. 7 वाजले ते आता. मी जावं म्हणलो होतं आता एवढ्यात, पण हे चालू झालं सडाही टाकायचं मस्तपैकी. क्षितिज चाटुंबा बुडवून झालं. बास केलं काय त्यांनी उडवायचं?
बस केलं आता, गाव पहाटेपासून उडवते.
हां, चला, सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता झालं कमळाला पण ही दोन कळ्या मस्त आलेल्या. इथे एक आहे, ही एक आहे. आता हे दोन्ही उमलतेल्या आणि ही पडली खाली.
उमलता येते थोड्या वेळात.
आता ही नाही उमलणार आता, हे संपला विषय. बरं, जाऊ का मी तुरीत?
हा.
हां, धरतो दारा मग आता.
होय.
मंडळी, दुपारच्या वाजल्यात 12 आणि सकाळी दिवस उगवल्यापासून आमची सुचिता रांगोळी जे काढते ती अजून रांगोळच झाली नाही.
नाही, हडकल्यानंतर काढायला लागली, कारण कलर भरा येत नाही तुम्हाला रांगोळीत.
असं आहे काय?
हम्म.
बर चला,
तुम्ही आला दार धरून आता आणि लागला आमच्या बदनामी करायला.
चाललोय मी आता दारा धरून, दारा धरायला चाललोय. बदनामी नाही,
मग काय,
ती एक एक क्षणाचा आनंद घेते दिवाळीचा.
मग घेतलाच पाहिजे.
सकाळपासून रांगोळ बघत बसली ती, अजून तिची रांगोळ चालू आहे. तर मंडळी, आता आपण चाललोय दार मोडायला. मग आलो, जेवण केलं, पाणी सोडून दिलेलं तसंच होतं. तर आता दार मोडावं लागली. गेले गेले काय इकडे इकडे नाही बघितलं तरी चालते, दार मोडावंच लागणार आहे. आणि इथं आपण काय केलं, इथं एक कमळ लावलं अजून. इथं एक आहे आणि दारापुढे एक आहे. इथं पण आपलं मस्तपैकी इथं मस्त वाटणार आपल्याला, त्यामुळे इथं एक लावलं. आणि चिगळ आता इथं लावली आपण. चिगळीला फुलं पण आले ते आता उमलून परत ही व्हायला लागली. आणि इकडं आळू लावलेला तर कसला झाला आहे जबरदस्त नुसता बघा. गायला चराय बांधला आता, दार चालू जायते आपली. आणि ह्या दिवसात गवत बियाला येते ती सगळे गवत. हे बघा, हे कुसळ आहे. ही ही परत परत ना ह्यातनं ही कुसळ बाहेर पडते आणि कपड्यांना अशी टोचतेत, ते कपड्यांना टोचतेत, कपड्याला चिटकून बसतेत. तेव्हा ही सुईसारखी, सुईपेक्षा बेकार हो ही दिसलं का टोकाय द्यायला. आणि ही मऊ गवत आहे, ही गवत मऊ आहे, ह्याला बी येतं, ही बी परत खाली पडतं याचं. अशी सगळी गवत आहे ती. गायींना अशी गवतं खायला लय आवडते. चालू आहे गवत खायचं.
आपल्याला तिखट, मीठ, आंबट, तेल मस्तपैकी सगळं मिसळून ती खायला आवडतं. पण जनावरं त्यांना जी दिलंय पहिल्यापासून ती त्यांना जी तसं आहे ती तसंच आहे, ती त्यांच्यात बदल नाही. माणसाने लय बदल केला हो, त्याच्यामुळे माणसाला व्याधी बी लय जडल्या. माणसाला स्वतंत्र दिलं, स्वतंत्रता दिली ईश्वराने, पण ती स्वतंत्रतेचा लय फायदा गैरफायदा घेतल्यामुळं पण त्याचा परिणाम माणसालाच भोगायचा. ते गवत कसं मस्त दिसतंय. चालू आहे करंजाची तयारी. पातेल्यामध्ये तीळ खरपूस भाजून घेतलेला आहे का नाही?
भाजलेत की.
हां. आणि मस्तपैकी करंजाचं पीठ, गव्हाचंच पीठ आहे ना का?
गव्हाच्याच पिठाचे करते मी.
गव्हाच्याच आम्ही मैदा नाही वापरत. आधीच तर जाम होते, आताडी जाम करते मैदा <laughs> दिवाळीत नको.
<laughs>
त्याच्यापेक्षा गहू आपलं बरं आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं. थोडंसं होतंय बरं का, म्हणजे गव्हाच्या पिठाने थोड्या पण नाही.
लाल लाल दिसतात थोड्याशा, पांढऱ्या शुभ्र दिसत नाही त्या.
हां, लाल, हां, पण तरी पण चालतंय आम्हाला, काय अडचण नाही.
चवीला कसले भारी लागते त्या.
चवीला एक नंबर लागते ते. करून बघा तुम्ही गव्हाचं पीठ शक्यतो घ्या. मैदा कमीत कमी मैदा वापरा, म्हणजे मला तर वाटतं मैदा नाच्या बरोबर वापरला तरी चालेल.
हा, मी मैदाच वापरत नाही आता जवळजवळ 4-5 वर्ष झालं.
आतड्याला आतड्याला मैदा चिटकून बसतो आणि त्याचा लय दुष्परिणाम वाईट वाईट आहे
गव्हाच्या पिठात थोडासा रवा टाकला का, 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी रवा जर घेतला तर करंजी खुसखुशीत होती नुसती.
हां, मस्तपैकी करंजी. आणि सगळ्यात आवडीचा पदार्थ शेवट ठेवला आहे करंजा.
नाही हो, चकली अजून करायची आहे.
नाही चकली बी करायची का? म्हणजे हिच्या आवडीला चकली आहे असं म्हण की, पण आम्हाला करंजी आवडते का नाही?
मग सगळ्यात शेवट कुठं आहे मग तुमचा आधी माझ्या नंतरच करायला लागली असं थोडीच आहे.
बर बर, होय होय होय.
पण सगळ्यात पहिला पदार्थ तुमचाच करायला लागले.
तुला काय चकली आवडते लय?
हा, मला चकलीच आवडते.
चकली आवडते? बर.
एक पायली डब्याच्या, एक पायली पिठाचा पीठ बसेल एवढा जी डबा असतो का, ती डबा भरून मध्ये गेलती चकली, फक्त 4 दिवसात संपली.
एक पायलीची,
म्हणजे 7 किलो धान्य बसणार आहे.
पायलीची काय बोलते?
तेवढा डबा भरून चकली झालती.
चकली झालती होय, मला वाटलं पायलीभर पिठाची.
हा, 4 दिवसात संपली.
बर.
धान्य बसतं 7 किलो तेवढ्याच, असं सांगितलं.
तुरीमधली प्रत्येक सरीनं सरी भिजवावी लागते. तुरीत गवात बी झाले बघा ना, सगळं गवात दोनदा खुरपलं आपण, तरी पण गवत किती आले. हे असंच असते.
या जगात ना तुम्ही एकटं कधी जगू शकत नाही, लक्षात राहू द्या. तुमच्याबरोबर तुम्हाला बाकीच्यांना जगवावंच लागतं. ही या निसर्गाचा नियम आहे. तुम्हाला पीक जर आणायचं असेल तर त्याच्यासोबत तुम्हाला गवत पण नाही जरी आणलं तुम्ही तरी ती येतच. <laughs> गेलं दारकडेला गेलं, मोडावं लागेल आता.
हा, निघली का? हा धर.
झालं का तयार?
चालू आहे.
कानवली झाली तयार.
कानवलं कानवलं. फुटलं काय रे? फुटलं क्या रे?
कानवलं घेऊ का एक?
खावा की.
हम्म?
खावा.
छोटी बघून घ्यावी.
निघायला लागलं.
आता ह्याला ना असं थोडस असं करून बांधावं.
त्याच्यामध्ये भरपूर सारण टाकत जाऊ बरं का.
निघलं ते सगळं निघायला लागलं.
सारण कमी अजिबात टाक नका हो.
बर बर बर.
सारण टाकणारी इथं आहे चिंगटीबाई.
चिंगटी नाही ती.
मग
चिंगटी मी आहे, ती नाही. तिला सारण गच्च लागतं.
तिला तोंड सुद्धा जाऊ वाटतंय का बघ की.
गच्च सारण लागतं गच्च.
हम्म.
तुमच्यापेक्षा, कारण ती तुमच्या खायला तुमच्यासारखीच आहे, नुसतं गच्च भरलेलंच पाहिजे.
तरच मजा येते का?
बाय. उडव उडव ये.
दिवे लावणी चालू आहे आता. दिवस मावळून गेलाय, नुकताच अंधार पडायला चालू झालाय. फुलभाज्या उडवताना जरा सावधगिरीने उडवायच्या. राहिलेल्या तारा ती परत पाण्यात टाकून द्यायच्या. ती पाय पडला तर पायाला भाजतं.
चुकून खाली टाकली पाहिजे पडला.
शिस्तीत कार्यक्रम करायचा सगळा. तेल गरम करायचं काम करतंय. तूप आळून बसलंय. तुपाचा दिवा आहे मित्रांनो सगळी दिवाळीला. पण हे तूप म्हणजे थोडंसं ही झालेलं आहे. लय दिवसाचं म्हणजे लय जुनं तूप आहे, पण खराब झालंय जरा तूप. त्याच्यामुळं आपण म्हणलं ह्याचा दिव्याला वापर करावा. अरे नको रे बाबा, हाताला पिताला लागल.
प्लास्टिकच्या बरणीत ठेवल्यामुळं
खराब झालं जरा.
खायासारखं राहिलेलं नाही.
त्याला नको खेळत बसू हा, त्याला पटकन पाण्यात टाकून द्यायचं बाबा.
बापू
हां,
चटका जर निघला तर पुन्हा नाही म्हणते.
तिला तिला बोलू की उडवायला का ते नको वाटते? नाही म्हणते का? नको तुला?
ये की ये एका दुसरं उडव ये.
अगं बाहेर ये बसायला जरा.
बाई हो.
आला आता आबाळ आले, विशेष म्हणजे आबाळ आले, पाऊस पडतोय का काय कोणास ठाऊक. दिवाळीमध्ये थंडी असते जरा, आणि थंडी असल्याशिवाय दिवाळी बरी वाटतच नाही. थोडी तरी थोडी तरी थंडी पाहिजे दिवाळीला.
कुठं कुठं तांबडा आहे.
पण आता दिवाळी नाही तरी पण थंड नाही ती मला बरं वाटतंय, चांगलं आहे, जाऊ द्या.
<laughs> बरं तर वाटतंय ना, मग कशाला म्हणताय?
हम्म.
झालं पाकिटच पाकिट झालं.
लय आहे की अजून ते काय पुढं आहे की ठेवलेलं.
तिकडे आहे किती उडवतो. किती बा आपलं तुळशीत रांगोळीत.
हा बाहेर आज इजणार देव, वार आहे जरा आज. घरातच लावा म्हणतो देव, इथं पोर्च पोर्च मध्येच लावा, बाहेर इजणार बाहेरचं देव.
सगळीकडेच लावत.
कडने हे लावायचं.